ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग. अर्जुनाची शंका भाग दुसरा. ओव्या आहेत 35 ते 45. शास्त्रविधी सोडून केवळ श्रद्धेने युक्त होऊन आचरण करणाऱ्या मनुष्याची श्रद्धा कोणत्या प्रकारची असते, या अर्जुनाच्या प्रश्नाची मांडणी ज्ञानदेव करत आहेत. जे शास्त्रे वाचून आणिके प्राणिया स्वमोक्षू न देखे, ऐसे का काही पखे बोलिलासी.
कारण की शास्त्र वाचून दुसऱ्या कोणत्याही उपायाने प्राण्याला आपल्या मोक्षाचे दर्शनही होणार नाही, असा शास्त्राचा पक्षपात धरून तू काय म्हणून बोललास?
तरी न मिळेची तो देशू, नव्हेची काळा अवकाशू, जो करवी शास्त्राभ्यासू तोही दुरी.
तर शास्त्राप्रमाणे कर्माचरण करण्याला योग्य म्हणून सांगितलेले असे स्थळच मिळत नाही व ते कर्म करावयास लागते तितके आयुष्य मिळत नाही व शास्त्राचा अभ्यास करणारा जो गुरु तोही दूर असतो, म्हणजे त्याचाही योग होत नाही.
आणि अभ्यासी विरजिया होती जिया सामुग्रिया, त्याही नाही आपैतिया तिये वेळी.
आणि ज्या सामुग्रींची अभ्यासाला मदत होते त्या सामुग्री देखील अभ्यास करण्याच्या वेळेला अनुकूल नसतात.
उजू नोहेची प्राचीन नेदीची प्रज्ञा संवाहन, ऐसे ठेले आपादन शास्त्रांचे जय.
ज्यांना पूर्वकर्म अनुकूल नाहीच, ज्यांना बुद्धी साह्य देत नाहीच, याप्रमाणे ज्यांना शास्त्रांचे संपादन दूर राहिले आहे.
किंबहुना शास्त्रविखी एकही न लाहा तिची नखी, म्हणून उखी विखी सांडली जिही.
फार काय सांगावे, शास्त्राभ्यासाविषयी टेकण्याला एकही आधार मिळत नाहीच, म्हणून ज्याने शास्त्रांची वाटाघाट टाकली.
परिनिर्धारुनी शास्त्रे अर्थानुष्ठाने पवित्रे, नांदताती परत्रे साचारेजे.
परंतु शास्त्रांचा विचाराने निश्चय करून व शास्त्रांच्या अर्थाप्रमाणे पवित्र आचरण करून परलोकात जे खरोखर नांदत आहेत,
तया ऐसे आम्ही होवावे, ऐसी चाड बांधोनी जीवे, घेती तयाचे मागावे आचरावया.
त्यांच्यासारखे आम्ही व्हावे अशी जीवाशी इच्छा बाळगून तसे आचरण करण्याकरता जे त्यांचे कित्ते घेतात.
धड्याची या आखारातळी बाळले हे दातारा, का पुढासुनी पडीकरा अक्षमू चाले.
अहो महाराज, धड्यातील अक्षरे पाहून त्याखाली तसे हुबेहूब मूल लिहिते अथवा डोळसाच पुढे करून जसा आंधळा त्याच्या धोरणाने चालतो,
तैसे सर्व शास्त्र निपुण तयाचे जे आचरण तेची करीती प्रमाण आपलिये श्रद्धे.
त्याप्रमाणे जे सर्व शास्त्रात निपुण असतात त्यांचे जे आचरण असते तेच आचरण आपल्या श्रद्धेला जे प्रमाण करतात, म्हणजे त्यांच्यावर श्रद्धा ठेवून त्याप्रमाणे जे वागतात.
मग शिवादिके पूजने भूम्यादिके महादाने अग्निहोत्रादी यजने करीती जे श्रद्धा.
मग शिवादिक देवांची पूजा, भूमिदानादिक मोठी मोठी दाने व अग्निहोत्रादिक यज्ञ जे श्रद्धेने करतात,
तया सत्व रजतमा माझी कोण पुरुषोत्तमा गती होय ते आम्हा सांगी जोजी.
त्यांना हे पुरुषोत्तमा सत्व रज व तम यापैकी कोणती गती प्राप्त होते ते आम्हाला सांगा.
ज्ञानदेवांनी सुरुवातीच्या प्रस्तावनेतच अर्जुनाच्या प्रश्नाचं स्वरूप काय आहे ते समजावून सांगितलं होतं. आता श्लोकावर विवरण करण्याच्या निमित्ताने ती अर्जुनाची भूमिका ते विस्तारानं स्पष्ट करत आहेत. अर्जुनाने हा प्रश्न विचारला तो ते विचारण्याचा त्याचा तेवढा अधिकार आहे म्हणून. त्याच्या अधिकाराची चर्चा ज्ञानदेवाने त्याला 9 विशेषणे वापरून आधीच केली होती. त्यातील कृष्णाही नवल कृष्णू अर्जुना ते ही ओवी महत्वाची होती. अर्जुन रूपाने श्रीकृष्णाच्या मनाला वेध लावणारा तो दुसरा कृष्णच होता. याचा अर्थ तो कृष्णाशी एकरूप झालेला होता. तसेच तो प्रज्ञेचा प्रियोत्तम होता, बुद्धिरूपी स्त्रीचा पती होता, म्हणजे अत्यंत बुद्धिमान होता. म्हणजे तो उगाच काही शंका काढायच्या म्हणून काढणार नाही हे स्पष्ट होते. भगवंतांच्या बोलण्यावरून अर्जुनाची अशी समजूत झाली की शास्त्राधाराशिवाय परमपुरुषार्थ जो मोक्ष तो प्राप्त करण्याचे दुसरे काही साधनच नाही का? कारण आधी एकतर शास्त्राचा अभ्यास करणारा गुरु भेटायला हवा, तसेच अभ्यास करणाऱ्याला सुयोग्य स्थल, काल व अवकाश मिळायला हवा, तसेच शास्त्राभ्यासासाठी इतर जी सामुग्री हवी ती मिळायला हवी. दुसरी गोष्ट म्हणजे जन्म जर पूर्वकर्मानुसार मिळत असेल आणि पूर्वसंचिताचा ठेवाच जर मिळाला नसेल तर बुद्धी सुद्धा शास्त्रार्थ ग्रहण करण्यास समर्थ असणार नाही, त्यामुळेही शास्त्राध्ययन करता येणार नाही. अशा अनंत अडचणी शास्त्राध्ययनाच्या बाबतीत दिसून येतात. असे जे स्वबुद्धीने शास्त्रार्थ काढू शकत नाहीत ते लोक महाजनो येन गतस्स पंथाः या वचनाप्रमाणे जे लोक शास्त्राधारे वर्तन करतात त्यांच्यावर श्रद्धा ठेवून आपला मार्ग आक्रमत असतात. ज्ञानदेव दृष्टांत देतात तो लहान मुलाचा. लहान मूल अक्षरे शिकताना धड्यातील अक्षरे गिरवते.
व त्याप्रमाणे अक्षरे काढण्यास शिकते. किंवा आंधळा मनुष्य डोळस मनुष्याचा हात धरून रस्ता पार करू शकतो. तसे जे अज्ञ लोक मोठ्या लोकांचे पाहून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचे आचरण प्रमाण मानून तसे श्रद्धेने आचरण करतात. मग ते देवादिकांचे पूजन असो, भूमिदानासारखी दाने असोत किंवा अग्निहोत्रासारखे यज्ञकर्मे असोत, त्या श्रद्धेने केलेल्या कर्मांनी तो अज्ञ मनुष्य कोणती गती प्राप्त करतो? सत्व, रज व तम या गुणांनी युक्त असणाऱ्या लोकांना भगवंतांनी ऊर्ध्व, मध्य व अध अशा प्रकारची गती मिळते असं सांगितलं होतं. मग अशा श्रद्धेने कर्म करणाऱ्या या लोकांना या तीन गतींपैकी कोणती गती मिळते? अशा प्रकारे ज्ञानदेवाने अर्जुनाची भूमिका विस्तारानं मांडली आहे. आता भगवंत त्याच्या प्रश्नाचं उत्तर देणार आहेत. तो भाग आपण क्रमशः उद्या पाहू.